शेतकरी मित्रांनो, माझं नाव योगेश रमेश विसपुते, राहणार अन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज मी पाच दिवसा अगोदर अगोदरपूर्वी आपल्या शेतामध्ये माझ्या फार्ममध्ये सुपर फाय जी या या नावाचं एक प्रोडक्ट आहे, तर मी पाच दिवसा अगोदर याची फवारणी केली. माझ्या शेतामध्ये दोन लिंबाचे मोठे खूप झाडं असल्यामुळे त्या झाडाखाली काय झालं होतं की एकदम थ्रिपसारखं आणि पानं एकदम चुरडा मुरडासारखे एकदम सायर जो जो म्हणतो आपण त्याला सायर, त्या सायरीने माझे आकडा म्हणजे एकदम अशी पानं एकदम आखडले गेले होते आणि एकदम असे पानं उलटे झाले होते. पण आज मी पाच दिवसापूर्वी हे मारलेले, आज पाच दिवस मला मारणे सुपर फाय जी मारलं मी, त्याच्यानंतर माझे जे आपले शेंडे निघाले आहे, जे नवीन फुटवा निघाला आहे तो एकदम फ्रेश निघत आहे. आणि बाकीचे जे पूर्ण मला असे असं वाटतंय की सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत माझ्या प्लॉटला म्हणजे योग्य फरक पडलेला जाणवत आहे.
अजून काय काय फरक जाणवला तुम्हाला?
आणि त्याची पानाची जी साईज आहे, पानाची साईज जे पातळ न होता असे रटपणा म्हणजे रफ बनलेले आहे आणि हिरवेगारपणा त्याच्यामध्ये भरपूर आलेला आहे. त्याच्यात
अजून काय फरक जाणवला त्याला?
फरक म्हणजे आम्हाला ऐंशी ते पंच्याऐंशी ऐंशी टक्क्यापर्यंत भरपूर फरक जाणवला आहे त्याच्यामध्ये, कारण की नवीन फुटवे फार म्हणजे एकदम फ्रेश निघत आहे आणि सायर म्हणजे बिलकुल असं वाटत नाही की त्या झाडाखाली पहिले अशी झाडं होती. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही मी याची फवारणी घेतली, तुम्ही पण सर्वांनी याची फवारणी घ्या, कारण की मला आलेला अनुभव हा खात्रीनुसार आहे.
शेत
असं कुणाच्या सांगण्यावरून चला की कंपनीचा काही ह्या प्रोडक्ट आहे काय आहे, मी स्वतः यूज केला आणि वापरलं तर मला शंभर टक्के म्हणजे ऐंशी टक्के पर्यंत त्याचा फायदा झाला.
शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
शेतकरी बांधवांना माझी हीच विनंती आहे की बाकीच्या तुम्ही औषधी मारा किंवा नका मारू, पण मला या औषधीचा आणि योग्यशीर भावाचा एकदम पद्धतशीर रिझल्ट आहे. म्हणजे पाच दिवसामध्ये मला एकदम भरपूर फरक असा जाणवला आहे. माझ्या या मते शेतकऱ्यांनी याची फवारणी घेऊन खात्री करून बघावी असं वाटतं मला. बाकीच्या औषधीपेक्षा तुमच्या मनाने काय मारणे तर मारा, पण मला तरी असं वाटतं की मला रिझल्ट भेटला, तुम्हाला पण नक्कीच भेटल. तुम्ही सुपर फाय जी या नावानं प्रोडक्ट आणला आहे, तुम्ही त्याची फवारणी करून बघा.